नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं Sadhana's one Kitchenमध्ये स्वागत आहे. मंडळी आनंदी राहा, हेल्दी खा. मंडळी आनंद आणि हेल्दी राहण्यासाठी घरचं जेवण खूप गरजेचं असतं. त्यासाठी आज आपण आपल्या किचनमध्ये दसऱ्यानिमित्त मस्त असं श्रीखंड आणि पुरी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक सुती कापड घ्यायचं आहे आणि त्या सुती कापडावरती अर्धा किलो दही ओतून घ्यायचं आहे आणि त्याला दोन तीन घट्ट गाठी मारून घ्यायच्या आहेत. गाठी मारून घेतल्यानंतर त्या दह्यातलं पाणी बघा अशा पद्धतीने खाली पडतं. ते कापड खुंटीला टांगून ठेवायचं, नाहीतर त्यावरती एखादी जड वस्तू ठेवली तरी चालेल, म्हणजे त्या दह्यातलं पाणी पूर्णपणे निघून जातं. पुरीसाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, थोडासा रवा घेतलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आपण त्यामध्ये आणि ते पीठ चांगलं असं घट्ट असं आपण मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर पुऱ्या चांगल्या फुगत नाहीत. हे बघा अशा पद्धतीने घट्ट असं ते मळून घ्यायचं आहे पीठ. मंडळी तीन तासापूर्वीच मी दह्यावरती जड वस्तू ठेवली होती, ती आता आपण काढून घेऊयात. त्याच्या पूर्ण गाठी सोडून घेऊयात. हे बघा त्यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. किती छान असं घट्ट आपल्याला दही मिळालेलं आहे त्यामधून. हे पहा, छान असं श्रीखंडासाठी छान दही मिळाले. ते एका आपण भांड्यामध्ये काढून घेऊयात. तो चक्का खूप घट्ट असेल तर त्यामध्ये दूध घातलं तरी चालेल, परंतु मी केसर हे दुधामध्ये आधीच भिजवून ठेवलं होतं, तेच मी ओतणार आहे. ते ओतल्यानंतर ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातल्या गाठी पूर्ण काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर पिठी साखर घालायची आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. मी थोडीच पिठी साखर घातली आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. ड्रायफ्रूट आधी मी तुपामध्ये छान खमंग भाजून घेतले होते. त्यानंतर ते पूर्ण परत मिक्स करायचं आहे छान असं. त्यातल्या सर्व गुठळ्या अशा आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हे पहा किती छान श्रीखंड तयार झालं. ते एका वाटीमध्ये आपण काढून घेऊयात. त्यावरती मस्त असे भाजलेले ड्रायफ्रूट घालूयात, थोडंसं केसर घालूयात. छान असं आपलं श्रीखंड तयार झालं आहे. ते थंड करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता आपण पुरीसाठी जी कणिक मळलेली आहे त्यातून एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची मस्त अशी चपाती लाटायची आहे. चपाती ही जास्त जाड किंवा पातळ लाटायची नाही, ती अशी मीडियमच लाटायची आहे, जेणेकरून पुऱ्या छान अशा आपल्या फुगल्या जातील. चपाती लाटल्यानंतर आपण एक वाटी घ्यायची आहे. वाटीने त्या चपातीला गोल गोल असे आकार पाडायचे आहेत, म्हणजे आपली जी पुरी आहे ती गोल आकार होते.
पुरीच्या बाजूचा जो एक्स्ट्रावाला भाग आहे कणकेचा तो काढून टाकायचा. ही अशी आपली छान अशा गोल पुऱ्या तयार झाल्या. आता कढई घ्यायची, त्यामध्ये तेल ओतून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पुरी जास्त तेलकट होत नाही. त्यामध्ये आपण ज्या तयार केलेल्या पुऱ्या आहेत त्या सोडायच्या. हे पहा किती छान अशा पुऱ्या फुगल्यात आपल्या, छानपैकी टम्म अशा फुगलेल्या आहेत, सुंदर अशा. मंडळी, तुम्हाला पुरी आणि श्रीखंडची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी श्रीखंड आणि पुरी तुम्हीही घरी बनवा. तोपर्यंत मी श्रीखंड आणि पुरीवरती छान असा ताव मारते. तोपर्यंत बाय बाय, भेटू आपण नंतर.